Audio Jungle. Audio Jungle.
हिवरा गडलिंग येथील स्वर्गीय अण्णासाहेब खरात हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत होते, परंतु त्यांच्या निधनाने ती जागा रिक्त झाली. स्वर्गीय अण्णासाहेब खरात सरांच्या निधनाला 5 महिने झाले तरीही अजून जिल्हा परिषद शाळा हिवरा गडलिंग येथे शिक्षकाची नियुक्ती झाली नाही. अद्याप मुख्याध्यापक ठाकूर सर हेच पहिली ते चौथी वर्ग सांभाळतात. गावकऱ्यांनी, शाळा व्यवस्थापन समितीने, सरपंचांनी वारंवार मागणी करूनही 5 महिन्यांपासून शिक्षक न दिल्याने कृषीयोद्धा फाउंडेशनचे अध्यक्ष, सुप्रसिद्ध शेती यूट्यूबर, शेतकरी नेते ज्ञानेश्वर खरात पाटील यांनी BDO आणि BEO यांना इशारा दिला आहे. 3-4 दिवसात शिक्षक द्या, अन्यथा पंचायत समिती विद्यार्थी पालकांसह शाळा भरवणार असल्याचा इशारा ज्ञानेश्वर खरात यांनी दिला आहे. गोरगरिबांची मुले जिल्हा परिषद शाळेत शिकत असतात, त्यांचं नुकसान होऊ नये ही भूमिका ज्ञानेश्वर खरात यांची आहे, म्हणून त्यांनी या अनोख्या आंदोलनाला इशारा दिला आहे.
सिंदखेड राजा तालुक्यातील हिवरा गडलिंग हे माझं मूळ जन्मगाव आहे आणि हे विद्यार्थी माझ्या गावातले आहेत. गेले 5 महिने झाले आमच्या गावच्या शाळेवर शिक्षक नाहीये. एकच शिक्षक आहे, त्यांची खूप तानातानी होती आहे. 4 वर्ग त्यांना शिकवावं लागत आहेत आणि हे सगळे गोरगरिबांची मुलं आहेत. यांच्या शिक्षणाची थोडीफार काळजी या मुरदाड व्यवस्थेनं करणं गरजेची आहे. BO काय करतात, BDO काय करतात? आणि माझा त्यांना सवाल आहे, खरंच तुमचे मुलं इथं शिकत असते तर तुम्ही इथं शिक्षक दिला नसता का? 2 ते 3 दिवसाच्या आत इथं शिक्षक आला पाहिजे, अन्यथा हे संपूर्ण विद्यार्थी यांच्या पालकांसह पंचायत समितीत शाळा भरवल्याशिवाय हा ज्ञानेश्वर खरात स्वस्थ बसणार नाही, हे लक्षात घ्या.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.